बदलापूरमधली चिमुकली सावी केळकर हिला नव्याने सुरू होणाऱ्या आदिशक्ती या मालिकेत मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली आहे. ही मालिका आजपासून सन मराठी या वाहिनीवरती सुरू होणार आहे. अभिनेत्री पल्लवी पाटील, सुयश टिळक, अंबरीश देशपांडे यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांसोबत बदलापूरची चिमुकली मुख्य भूमिका साकारणार आहे. नऊ वर्षाची चिमुकली सावी कात्रप शाळेत शिक्षण घेते. शिक्षणासोबतच अभिनयाची आवड असल्याने तिच्या पालकांनी तिला डोंबिवलीतल्या वेद अभिनय केंद्रात प्रशिक्षणासाठी पाठवलं होतं. अभिनय केंद्रात प्रवेश घेतल्यानंतर अवघ्या काही महिन्यात आपल्या अभिनयाची छाप पाडून सावीने ऑडिशन दिल्या आणि तिची सन मराठीवरील आदिशक्ती मालिकेत मुख्य देवीच्या भूमिकेसाठी निवड झाली. अभिनयासोबतच भरतनाट्यम, नृत्य, स्विमिंग, पेंटिंग यासारखे अनेक छंद सावी जोपासत आहे. पहिल्यांदाच कॅमेरासमोर भूमिका साकारताना सावीला कुठलंही ॲक्ट कठीण वाटलं नाही. मात्र मालिकेत केले गेलेले काही स्टंट सावीसाठी आव्हानात्मक होते. सावीने भविष्यात मोठी कलाकार व्हावं असं सावीचे आजोबा प्रकाश माने यांचं आणि तिच्या पालकांचं स्वप्न आहे. तर या भूमिकेबाबत काय म्हणाली सावी ते पाहूया.
सावी, पहिल्यांदाच मालिकेमध्ये काम केलंय, कसं वाटतंय? कशा किस्से होत्या, कशा गमती जमती होत्या?
खूप मस्त वाटतं आहे मला. काही लोकांसोबत काम करायचं होतं, ती मला संधी मिळाली तर मला खूप मस्त वाटतं आहे. आणि आम्ही तिकडे खूप मज्जाही करतो. आम्ही खूप ॲक्टर्स खूप मज्जा करतो, खेळतो, मिळून मिसळून राहतो, एकमेकांना सांभाळतो, असं वगैरे मज्जा असते तिकडे.
टी व्ही बघताना आपण टी व्हीत दिसणार हे माहीत असताना तू आता टी व्हीमध्ये दिसणार आहेस, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटणार आहे मला. मला खूप उत्सुकता आहे माझा फर्स्ट सीन बघायची.
हार्नेस लावून काही सीन केले गेले, ते कसे होते, कसे आव्हानात्मक गेले आणि कसं सहकार्य लाभलं टीम?
फर्स्ट टाईम जेव्हा माझी रिहर्सल होती तेव्हा खूप घाबरले, पण जेव्हा माझा प्रोमो शूट झाला तेव्हा मी अजिबात घाबरले नाही. दोन तीन टेक्स झाले, पण नंतर मी सीन दिला.
आणि अभिनयासोबतच शिक्षण कसं करणार आहेस? आजोबांचं स्वप्न शिक्षण करून अभिनय करायचं.
तर जेव्हा शूटिंगला सुट्टी असते तेव्हा मी शाळेत जाणार, अभ्यास करणार आणि तो परीक्षेचा अभ्यास सुरू ठेवणार आणि या प्रकारे मी अभ्यास करणार आणि ॲक्टिंगही सांभाळणार.
माझी नात म्हणून मला तिचा अभिमान आहे, कारण ती एवढ्या लहान वयात तिच्या स्वतःच्या मेहनतीने तिने ही मालिका मिळवलेली आहे आणि या मालिकेत स्टारकास्ट एकदम चांगला आहे. पल्लवी अजय पाटील आणि अनेक कलाकार आहेत त्यात. सन मराठीवर ही मालिका सहा मेपासनं सायंकाळी रात्री साडेआठ वाजता सुरू होते. सोमवार ते शनिवार डेली ही मालिका असणार आहे आणि तिने जे अचिव्हमेंट केलं आहे ते तिच्या मेहनतीच्या जोरावर केलं आहे. ते आज ही मालिका पार पाडत असताना तिने आपला अभ्यासही व्यवस्थित केलेला आहे आणि यावर्षी तिला शहाण्णव टक्के गुण मिळाले आहेत. ह्या गोष्टीचाही मला अभिमान आहे, कारण ती दोन महिने शूटिंगमध्ये परीक्षेच्या आधी व्यस्त होती, तरीही तिने शालेय अभ्यासक्रम व्यवस्थित पार पाडलेला आहे. त्यामुळे फार अभिमान वाटतो माझ्या नातीचा मला आणि तिची मालिका आपण अवश्य बघावं अशी माझी आपल्या चॅनलमार्फत माझ्या बदलापूरकरांना विनंती आहे. आणि तसंच ती आज जी मेहनत करते, ती तिने जो रोल केला आहे तो आपणास अवश्य आवडेल आणि आपण ही मालिका बघावी आणि तिला आशीर्वाद द्यावे ही आपणास नम्र विनंती.